नमस्कार मित्रांनो, Man ki Shanti चॅनलमध्ये पुन्हा आपले स्वागत आहे. आपल्या विचारांमध्ये आणि शब्दांमध्ये आपल्या आयुष्याला आणि वास्तविकतेला आकार देण्याची अफाट शक्ती आहे. Positive affirmations आपल्या मनाला रिप्रोग्राम करते, आपला आत्मविश्वास वाढवण्यास आणि आपली इच्छा मॅनिफेस्ट करण्यास मदत करू शकतात. रोज हे affirmations रिपीट केल्याने आपल्यातला कॉन्फिडन्स दिवसेंदिवस वाढत जातो. पुढील affirmations तुमचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी, तुमची मानसिकता बदलण्यासाठी आणि तुमच्या जीवनात अधिक आनंद आणि परिपूर्णता अट्रॅक्ट करण्यासाठी तयार केले आहे. जेव्हा तुम्ही हे affirmations ऐकता तेव्हा तुमच्या लक्षात येते कोणते एक अफर्मेशन तुमच्या आत खोलवर जाऊन रुतते. त्या अफर्मेशन्सला तुमच्या कॉन्शियसनेसमध्ये सिंक होऊ द्या. लक्षात ठेवा, तुम्ही या affirmations जितकी जास्त रिपीट कराल तुम्ही तुम्हाला ओळखायला लागतात. त्यांचा दैनंदिन सराव म्हणून वापर करा. मोठ्याने किंवा मनातल्या मनात शांतपणे म्हणा, त्यामुळे पॉझिटिव्ह ऊर्जा तुमच्यात येईल. विश्वास ठेवा की जेव्हा तुम्ही या affirmations रिपीट करता तेव्हा तुम्ही तुमच्यात एक ट्रान्सफॉर्मेशन्सचे बीज पेरत आहात, जे जीवनात अधिक शांतता, प्रेम आणि सक्षमीकरणच्या रूपाने बहरेल. चला तर मग त्या अफर्मेशन्सकडे वळूयात. मी सामर्थ्यवान, सक्षम आणि लवचिक आहे. माझे मन एकाग्र आणि माझे विचार क्लिअर आहेत. मी सकारात्मक ऊर्जा रेडिएट करते. मी प्रेम आणि आदरास पात्र आहे. माझ्या आयुष्यात जे काही आहे ते अबंडन्समध्ये आणि फ्रीली वाहते आहे. मला मार्गदर्शन करण्यासाठी माझ्या इनर विजडमवर माझा विश्वास आहे. मी जगावर सकारात्मक प्रभाव पाडते. मी धाडसी आणि आत्मविश्वासाने भरलेली आहे. माझे आयुष्य आनंदाने आणि ग्रॅटिट्यूडने भरलेले आहे. मी नव्या संधींचा उत्साहाने स्वीकार करते. मी माझ्या विचारांवर आणि भावनांवर नियंत्रण ठेवते. माझे शरीर निरोगी आणि मजबूत आहे. माझ्याजवळ प्रेमळ आणि पाठिंबा देणारे लोक आहेत. मला हवे असलेले आयुष्य निर्माण करण्याची क्षमता माझ्यात आहे. मी विकास आणि परिवर्तनासाठी तयार आहे. माझ्या क्रिएटिव्हिटीला कोणतीही मर्यादा नाही. मी यश आणि समृद्ध होण्यासाठी पात्र आहे.
मी माझ्या स्वप्नपूर्तीच्या दिशेने कृती करत आहे. मी आतून शांत आहे. माझ्यातले जग पण शांत आहे. मी जशी आहे तशी मी सफिशियंट आहे. माझा आत्मशोधाचा प्रवास हा एक सुंदर प्रवास आहे. मी सहनशील आणि दयाळू आहे. मी पॉझिटिव्ह एक्सपिरियन्स आणि रिलेशन्स अट्रॅक्ट करते. मी माझ्या वाईल्ड ड्रीम्स पूर्ण करण्यासाठी खूप धाडसी आहे. मी माझ्यावर खूप प्रेम आणि आदर करते. माझे विचार सकारात्मकतेने आणि आशेने भरलेले आहेत. माझा आयुष्याच्या प्रोसेसवर विश्वास आहे. माझ्या विकासाला आकार देणाऱ्या अनुभवांची मी आभारी आहे. मी माझ्या वास्तवाची एक शक्तिशाली निर्मिती आहे. सध्याचे माझे मन शांत आणि एकाग्र आहे. मी सौंदर्य आणि प्रेरणांनी वेढलेले आहे. मी कोणत्याही अडथळ्यांवर मात करण्यास सक्षम आहे. मी जिथे जिथे जाते तिथे आनंद आणि सकारात्मकता पसरवते. मी माझ्या सर्वोच्च क्षमतेशी अलाइंड आहे. मला विश्वाचे प्रेम, पाठबळ आणि मार्गदर्शन लाभले आहे. मी जागृतपणे जगत आहे, त्यामुळे माझे जीवन उच्च प्रतीचे होत आहे. मी माझे स्वप्ने जगण्यास सक्षम आहे. प्रत्येक नवीन दिवसाच्या भेटवस्तूसाठी मी आभारी आहे. माझा माझ्या क्षमतेवर विश्वास आहे आणि माझा स्वतःवर विश्वास आहे. माझे आयुष्य म्हणजे अनुभवांची एक सुंदर रेखाचित्र आहे. अमर्याद आशीर्वाद मिळवण्यासाठी मी तयार आहे. मी लवचिक आहे. जेव्हा जेव्हा आयुष्य मला खाली नेते तेव्हा तेव्हा मी परत पूर्वपदावर येते. मी प्रेम, आनंद आणि विपुलतेला माझ्याकडे खेचून घेते. माझे हृदय करुणा आणि समजूतदारपणाने भरले आहे. मी माझ्या आयुष्यात अमेझिंग संधी अट्रॅक्ट करते. मला माझ्या स्वप्नांकडे नेणाऱ्या प्रवासाबद्दल मी आभारी आहे. मी सकारात्मक ऊर्जा आणि व्हायब्रेशन्सनी वेढलेली आहे. मी स्वतःची सर्वोत्तम व्हर्जन बनत आहे. मित्रांनो, या काही affirmations होत्या ज्या तुमचा आत्मविश्वास वाढवतील आणि तुम्हाला कायम सकारात्मक ठेवतील. तुम्ही रोज कोणत्या affirmation स्वतःला सांगता हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून सांगा. तसेच तुम्हाला आणखी कोणत्या विषयाबद्दल व्हिडिओ पाहायचा आहे ते देखील तुम्ही कमेंट करा. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.